मराठी जरुरी नाही बोलायला.
मेरे को जो मैं मराठी क्या करो ना तुम.
क्या क्या क्या?
मराठी को क्या करने का मेरे को?
मराठी गेलं तेल लावायला. तुला दाखवतो मी मराठीची अवकात काय असते.
आमच्या महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये आम्हाला सांगता हमें मराठी बोलना नहीं आता, नहीं आता तो क्या हुआ, कानफट इथंच बसणार.
परत बोलायचं नाही, परत बोलायचं नाही.
मराठीच्या मुद्द्यावरून मुंबईत सध्या वारंवार वाद होताना दिसत आहेत. कांदिवलीत एअरटेल कंपनीच्या महिला कर्मचाऱ्यानं मराठी महत्त्वाची नाही, बोलणार नाही अशी अरेरावी केल्याचं प्रकरण असो किंवा मग वर्सोव्यातील डीमार्टच्या कर्मचाऱ्यानं मराठी बोलणार नाही काय करशील अशी मराठी कर्मचाऱ्याला दिलेली धमकी असो. त्यानंतर आता पवई येथील IT कंपनीच्या सुरक्षा रक्षकानं मराठीच्या मुद्द्यावरून एकाशी वाद घातल्याचा व्हिडिओ समोर आलाय, ज्यात हिंदी भाषिक सुरक्षा रक्षकानं मराठी गया तेल लगाने म्हणत एकाशी वाद घातला.
माझ्याशी काय बोलतोय तू?
हाँ?
काय बोलतोय?
मैं बोला कि जो पूछा जा रहा हूँ बताने के लिए.
क्यों क्यों? तू मराठीत बोल, पहिलं मराठीत बोल. तू मराठीत का नाही बोलत आहे?
क्यों मराठी मेरे को आता नहीं भाई?
क्यों? तो बोलावं लागणार तुला मराठी.
क्या मराठी बोला?
तुला मराठीत बोलावं लागणार.
मैं
तू बोल माझ्याशी मराठीत. मला हिंदी येत नाही, तू मराठीतच बोल.
मेरे को मराठी आता नहीं, मराठी कहाँ से बोलूं?
क्यों नाही आता? तो शिक फिर.
हाँ?
तू शिक मराठी, मला सांगू नको. तू शिक मराठी.
क्यों जरूरी थोड़ी ना है?
क्यों जरुरी मतलब?
क्यों?
जरुरी मतलब?
मैं जो मैं तुमको पूछा, जो मैं मेरे को बताया उठाया उसके लिए भाई.
जरुरी नाही आहे मराठी. नाही नाही, मराठी जरुरी नाही आहे बोलायला. मराठी जरुरी नाही बोलायला.
मेरे को जो मैं मराठी क्या मराठी को करो ना तुम.
क्या क्या क्या?
मराठी को क्या करने का मेरे को?
मराठी गेलं तेल लावायला. तुला दाखवतो मी मराठीची अवकात काय असते. मग तुला आता दाखवतो मी मराठी गेलं तेल लावायला ना.
अरे भाई ये गाली नहीं लेके जा रहा है यार.
आता काय बोललास तू मला?
मैं इसको अभी अप्रूवल चेक करने के लिए मैं इसको रोका, ये मेरे को गाली दे रही है.
आता मला तू काय बोललास? नाही नाही, आता तू मला काय बोलला? नाही नाही, आता मला काय बोलला?
ये मेरे को गाली दे रही है.
मराठी गेलं तेल लावत.
नाही नाही, राहू दे, काय आलं?
आता मला काय बोलला? मराठी गेलं तेल लावत बोलला ना?
या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल झाल्यानंतर मनसेच्या कार्यकर्त्यांनी L&Tचं कार्यालय गाठलं आणि सुरक्षा रक्षकाला जाब विचारला, तसंच मनसे स्टाईल प्रसाद दिलाय.
अरे इधर आ.
इधर खड़ा रे.
अरे खाणार घेणार. हा. अभी तू काय बोला? एक मिनिट, मारत नाही त्याला. नागडा करून एक मिनिट मधी मारायचं नाही. नागडा करून मारीन,
किती वर्षापासून मुंबईत मला ते
नागडा करून मारीन मधी जर बोललो तर कोण.
3-4 वर्ष झाले. त्या लोकांना मराठी शिकायचं नाही.
मराठी का तेल लगा क्या?
तेल लागायला जाईल काय बोलतोस तो?
माफी माग, माफी माग, बोल.
कोणाची माफी मागतो?
बोल.
बोल.
माफी मांगता हूँ, नेक्स्ट टाइम कभी ऐसा नहीं.
बोला, राजसाहेबांची माफी मागतो मी. बोल बोल, राजसाहेब ठाकरे तुमची माफी मागतो.
राज साहब ठाकरे जी माफी मांगता हूँ.
सगळ्या महाराष्ट्रात मराठी माणसांची मी माफी मागतो.
सारे मराठी माफी से मैं माफी मांगता हूँ.
आणि याच्यानंतर मराठी शिकण्याचा मी प्रयत्न करेल.
मैं मराठी सीखने की प्रयास करूंगा,
मराठी शिकण्याचा प्रयत्न करेल.
प्रयत्न करें.
आणि मराठीतच महाराष्ट्रात चालणार मराठी. मराठी शिकायचं, परत बोलायचं नाही, परत बोलायचं नाही.
सॉरी बोल.
Sorry sir.
मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी नुकतंच पक्षाच्या गुढीपाडवा मेळाव्यातही मराठीच्या मुद्द्यावरून आक्रमक पवित्रा घेतला. जिथं जिथं मराठीला विरोध होईल तिथं कानफाटीतच बसणार असा रोखठोक इशारा दिला होता.
आज चौबाजूनी महाराष्ट्राला सर्व बाजूनी विळखा पडतोय, मराठी माणसाला विळखा पडतोय. हा विळखा तुम्ही ओळखला पाहिजेत.
मराठी भाषेला विळखा पडतोय आमच्या महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये. आम्हाला सांगता इकडच्या आस्थापनांमध्ये हमें मराठी बोलना नहीं आता, नहीं आता तो क्या हुआ? कानफट इथंच बसणार. फालतू देश बीश सांगायचं नाही आम्हाला. प्रत्येक राज्याची एक राजभाषा आहे, त्या राजभाषेचा सन्मान हा प्रत्येक राज्यामध्ये राखला गेला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये मराठीचा मान हा राखला गेलाच पाहिजे प्रत्येक आस्थापनेत.